पंचायत समितीच्या आवारामध्ये तुमचं चार दिवसापासून उपोषण चालू आहे काय विषय नेमका पण हजार पंधरापासून खुर्द ग्रामपंचायतीचं नमुना नंबर सर मिस्टर घाळ असल्याचा विषय आहे तर त्या संदर्भामध्ये दोन हजार पंधरापासून मी वारंवार तहसील कचेरी असेल पंचायत समिती असेल किंवा पुण्याला जिल्हा परिषद कलेक्टर कचेरी या ठिकाणी बऱ्याच वेळा उपोषण आत्मदानाचा प्रयत्न केला प्रत्येक वेळेस मला तिथल्या अधिकाऱ्यांनी पत्र देऊन आठ दिवसात पंधरा दिवसात कारवाई करीन अशी आश्वासनं देऊन माझे उपोषण आंदोलनं थांबवली तर वरकुटे ग्रामपंचायतसह मूळ दप्तर होतं आठ नंबर ते तत्कालीन ग्रामसेवक लावणारी येदू झगडे आणि तत्कालीन सरपंच शिवाजी दशरथ यादव या दोघांच्या कार्यकाळात ते गाळ केलेला आहे आणि ते गोरगरिबांची जागा अनुसूचित जातीच्या लोकांची जागा ग्रामपंचायतीचे सरपंच असणारे आणि त्या महात्मा फुले विद्यालयाचे सचिव असणारे त्यांनी संगणमत करून त्या विद्यालयाला ती जागा दिलेली आहे आणि त्यामुळं आमच्या गोरगरिबांच्या लोकांची जागा हडप करून एक मोठं विद्यालय तिथं बांधून त्यांचा तो, तो कारभार चालू आहे आणि मूळ रजिस्टर गायब केलेला आहे तर आमची अशी मागणी आहे की प्रशासन पण दखल घेत नाही एवढे वर्ष उपोषण आंदोलन करून प्रशासन दखल घेत नसल्यामुळं आम्ही आमरण उपोषणाचा शेवटी पर्याय निवडलेला आहे तर आमची या, या संदर्भामध्ये अशी मागणी आहे की तत्कालीन ग्रामसेवक आणि सरपंच यांच्यासोबत प्रशासनातल्या काही अधिकाऱ्यांची लागेबांधे असल्याचा आम्हाला संशय आहे त्यामुळं आम्हाला न्याय मिळाला नाही एवढ्या दिवस आणि मग न्याय न मिळाल्यामुळं अन्याय सहन करण्यापेक्षा यांच्या दारात मिळलेलं बरं तर शेवटचा पर्याय म्हणून आम्ही हे आमरण उपोषण केलेलं आहे तर उद्या तीस तारखेला आमच्या पक्षाचे वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष राजकुमार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पंचायत समितीच्या समोर रस्ता रोको आंदोलनाचं निवेदन तहसीलदारांना त्यांनी दिलेलं आहे तर तीस तारखेला रस्ता रोको होणार आहे बघूया आपण आता प्रशासन काय भूमिका घेत आहे तर आमची मागणी एवढीच आहे की आम्हाला ते रेकॉर्ड मिळवून द्यावं आणि आमच्या जागेवर जे हायस्कूलचं अतिक्रमण आहे ते काढून देण्यात यावं आणि ज्यांनी ज्यांनी हा भ्रष्टाचार केला आहे रजिस्टरच्या बाबतीत तर त्यांच्यावरती अनुसूचित जाती प्रतिबंधात्मक कायद्यामुळे योग्य ती कारवाई व्हावी आमची मागणी असेल गेल्या अनेक दिवसांपासून तुमची ही मागणी आहे असं तुम्ही सांगताय काय वाटतं तुम्हाला नेमकं या प्रशासनाचे प्रशासनातील अधिकारी आणि तुमच्या ज्या जागेवरती अतिक्रमण करणाऱ्या लोकांचे काही लागेबांधी आहेत असं तुम्हाला वाटतं आम्ही म्हटलं ना त्यांचे लागेबांधी आहेत त्याच्यात आम्ही अनुसूचित जातीचे असल्यामुळे मुळं राजकीय हस्तक्षेप बी असू शकतो यात बरं आहे का नमुना नंबर आठचं रजिस्टर हळ झालं त्याच्यामध्ये आता इतरही लोकांची नावं असतील किंवा त्यांच्यात मिळकत असतील त्या लोकांच्या काय तक्रारी कुणाला माहितीच नाही ना जे बाहेरगावी गेलेत लोक त्यांच्या जागा बळकावलेत जेणेकरून किती वापस आलेच नाही जे तिथं राहायला आहेत त्यांच्या जागेच्या नोंदी लावून घेतल्या त्यांनी नवीन रजिस्टर आतापर्यंत तुम्हाला म्हणजे प्रशासकीय अधिकारी कोणी येऊन भेटला का त्यांचं काय म्हणणं ते इथले गट विकास अधिकारी येऊन भेटतात पण त्यात पत्र घेऊन आलते हे पत्र घेऊन उठा आम्ही शिवण कारवाई करतो शिवण शिवसाहेब सुनावणे लावतील पण अशा सुनावण्या दोन चार वेळा झाल्या आणि काही कुठलाही कारवाई झालेली नाही तुम्ही रजिस्टर घाळ झालंय म्हणताय आता रजिस्टर सांभाळणं हे त्या ग्रामपंचायतच्या त्या सचिवाचं काम आहे ने नेमक्या काय तुम्हाला प्रशासकीय काय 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 आहेत त्याच्याबद्दल सांगाल त्याच्यामध्ये ग्रामपंचायत एकशे एकोणऐंशी दोन प्रमाणे ज्याच्या कस्टडीमध्ये दफ्तर आहे त्याच्यावरती एकशे एकोणऐंशी दोन प्रमाणे कारवाई होते त्याच्यामध्ये काय असते ज्याने केलं आहे ज्याच्या कार्यकाळात घाळ झालेला आहे त्यांना अटक करण्याची तरतूद आहे आणि संबंधित कोण अधिकारी असेल त्याचे पेन्शन पगार बंद करण्यात येईल